हॅलो, हाय, नमस्कार. मी पूनम. माझ्या चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर दसऱ्याची साफसफाई करताना आम्हाला आमच्या लग्नाचा अल्बम सापडला आणि मग सापडल्यानंतर मुलाचं असं खूप दिवसापासून चाललेलं की मला अल्बम बघायचा आहे, अल्बम बघायचा आहे किंवा मला फोटो बघायचे आहे, तुमचं लग्न बघायचं आहे मला वगैरे म्हणून चाललेलं. तर त्याला पण शाळा होती आणि सुट्टी पण नव्हती. तर मग आज सुट्टी होती तर म्हणलं ठीक आहे बघूया. तर हा करिश्मा अल्बम आहे, करिश्मा अल्बम म्हणतात ना, तर तो करिश्मा अल्बम आहे. आता आम्ही पण बऱ्याच दिवस झालं तो बघितला नाही, आम्ही काय फोटो म्हणजे उघडून बघितला नाही. आता तो कसा झालाय कसा आहे काय काय माहिती नाही. तर चला आपण उघडून बघूया आता. दादा उघड रे. बघा किती छोटे छोटे होतो दिसत होतो आम्ही. आणि आता काय हे देवदर्शन, देवदर्शनाच्या टायमिंगला ओवाळतात ना, ओवाळणी करूनच पाठवतात ना देवदर्शनाला. तर त्याचे फोटो आहेत हे देवदर्शनाचे. ही त्या ह्या त्यांच्या चुलत बहिणी आहे त्या, यांची फॅमिली खूप मोठी आहे. आणि हे बच्चे पार्टी तर माहिती आहे तुम्हाला, लग्नामध्ये असतेच लुडबुड करणारी. तर ही सख्या नंदेची म्हणजे ह्यांच्या सख्या बहिणीची मुलगी आहे ही, आणि ही चुलत भावाची मुलगी आहे, आणि ही पण चुलत बहीण आहे, आणि ही त्यांची मावशी आहे.
त्यांची मावशी आणि मावशी.
हम्म. आता इकडे हे हा गावात वर्धाव्याला गेल्यावर गेल्यावरचाच फोटो आहे. आणि ही त्यांची मावस बहीण आहे आणि ही पण चुलत बहीण आहे, ती पण चुलत बहीण आहे. म्हणजे ह्यांना दहा दहा बहिणी आहेत, दहा बहिणी आहेत आणि बारा जण भाऊ आहेत सगळे सख्खे चुलत धरून. आता ह्या वहिनी आहेत सगळ्या, ह्या चुलत वहिनी आहेत. तर बघा. आणि हे हळदीच्या आदल्या दिवशी म्हणजे हळदीच्या आदल्या दिवशी वर्धावा आमच्या इकडे निघतो ना, सॉरी हळदीच्या दिवशी हळदी लागायच्या अगोदर ज्यावेळेस आमच्याकडे नवरीला पाठवायला गाडी पाठवतात ना, तर तेव्हाचा
फोटो आहे,
तेव्हाचे फोटो ते ह्यांचे. आणि ह्यांचा वर्धावा इकडं निघतो. आता आताच ही प्रथा चालू झाली की एकत्र हा एकत्र वर्धावा वगैरे. आमच्या टायमिंगला इतकं, आमच्या पण लग्नाच्या टायमिंगला एवढं काही नव्हतं. तर हे गावातले गावदेव आहेत सगळे. हे सगळे चुलत भाऊ वगैरे गावातले वगैरे, हे गावातलेच. आणि त्यात आमची दो म्हणजे आमच्यामध्ये ना दोन दोन लग्न झाली होती एकाच लग्नामध्ये. जावेच्या माझ्या भावाचं पण लग्न झालं होतं आणि आमचं पण लग्न झालं होतं ते एकत्रच. मग आता नवरी आणल्यानंतर म्हणजे त्यांनी ह्यांनी गाडी पाठवतात ना, नवरी आणल्यानंतर आणल्यानंतर जे हे गळा भेट घेतात ना ते फोटो आहेत. आता इथं माझे वडील आणि ह्यांचे चुलते आहेत वगैरे. आणि आणि मग आमचा काही साखरपुडा अगोदर झाला नव्हता, साखरपुडा झाला नव्हता, त्यामुळे हे साखरपुडे साखरपुडा पण करायचा होता ना, तर हे साखरपुड्याचे फोटो आहेत ना. आणि ह्या जा दोघी जण ह्या सासू आहेत आणि ह्या नंद आहेत.
आता ह्या लहान्याला काही कळत नाहीये, पण तो उगाचच मध्ये मध्ये करतोय. आणि त्यावेळेस असं काही इतकं मेकअप वगैरेचं असं काही नव्हतं, त्यामुळे सगळं नॅचरल आणि सगळं साधंच होतं. तर इथं पण बघा, ही मा आमच्या सख्या जाऊबाई आहेत आणि ह्या चुलत जाऊ आहेत.
नॅचरल कुड्डी
तर नॅचरलमध्ये सगळे फोटो होते, म्हणजे इतकं काही मेकअप वगैरे असं काहीच नव्हतं, म्हणजे काही एवढं इतकं कळत पण नव्हतं आणि इतकं काही हे नव्हतंच. त्यामुळं बघा आता हळदीचे फोटो आहेत. हे हळदी चालू झाली, हळद हळद चांगलीच अंगाला हळद लागली.
हलद वाढती हलद वाढती
हा बघा कसं फोटोंची मजा घेतोय हा आमचा बारक्या.
वाढती हलद वाढती हलद वाढत हल हलद वाढती हलद वाढती हलद.
काय तुझं काय म्हणणं आहे का रे? तुझं काय म्हणणं आहे का लग्नाबद्दल? तर हे लग्न म्हणजे हळदीचे फोटो. आणि आमच्याकडे ना सहसा म्हणजे आमच्याकडे सगळे सगळ्या म्हणजे आमच्याकडे हळदी ह्या एकत्रच लागतात, हळदी एकत्रच होतात. नवरदेवाची आणि नवरीची एकाच जागेवर हळद असते, अशी वेगळी हळद नसते.
हलद वाढती हलद वाढती
नंतर इथं ते भूती भाकरी देतात ना, भाकरी देतात ना, तर त्या भाकरी सोडायचा तो भाकरी म्हणतात, भूती भूती म्हणतात, तर ती सोडायचा होता. तर बघा, आणि प्रत्येकाचे फोटो म्हणजे आमच्यात असं रागाला जातं ना, मग आता माहिती आहे कार्यक्रमांमध्ये फोटो नाहीत काढले तर सगळे रागाला रागाला जातात, कारण ते कार्यक्रमात इतकंच तर असतंय ना, फक्त फोटो फोटो आले पाहिजेत बस, इतकंच असतंय ना.
भाकरी
तर हे सगळे नातेवाईकच आहेत सगळे.
हलद वाढली
असं काय बघतोय रे बाळा, व्यवस्थित बसून बघ ना. तर काय त्याच्यावर काय झोपतो का? तर बघा एकदम एकदम छान, म्हणजे एकदम छान. काय ह्याचं काय चाललंय. आणि थोडासा त्याने उघडून बघितला होता, त्यामुळं बापरे त्याचे रिॲक्शन असे होते की बापरे पप्पा घोड्यावर बसलेत, पप्पा घोड्यावर बसलेत का, अशी रिॲक्शन होती. अगं हळद
हलद हलद वाढती हलद वाढती दुधाला वाढती हलद वाढती.
तर चाललंय, आमचा छोटा पण खेळतोय. आणि बघा म्हणजे त्यावेळेस आणि इतकं मस्त होतं ना, आमचं जुनं जुनं घर होतं आणि जुन्या घराच्या समोर आता दुसरीकडे आम्ही नवीन खोल्या बांधल्यात ना, तर जुनं घर होतं, तर जुन्या घराच्या समोर आमचं लग्न झालंय.
छोटा कुठं आहे? ग
तर कधी गावाला गेली तर मी ते गावाला आम्ही गेल्यानंतर मग जुनं घर पण, जुन्या घराचा पण आमच्या नवीन घराचा फोटो व्हिडिओ तुम्हाला नक्की बघायला मिळेल. तर हळदीचाच चालू आहे. नंतर आई फोटो पण इतक्या साध्यामध्ये असे काढलेत ना, इतक्या साध्या पद्धतीत सगळे एकदम असे साधे साधेच.
हलद वाढती मम्मा हलद वाढती.
दे बापा की जय, हलद वाड की जय, ओ मम्मा वाड की जय, ओ पप्पा वाडे की जय.
तर बघतोय तर त्याला काही म्हणजे काय असं बघतोय, काय शोधतोय त्याच्यात काय माहित नाही, असं बघतोय ना तो.
ये क्या बापू है क्या?
बघा.
ये बापू है क्या? और ये कौन है मुझे नहीं पता.
आणि आता आमच्या लग्नाला किती वर्ष झाले किंवा आमचं लग्न कधी झालं, आमचं लग्नाला आता किती वर्ष होत आहेत वगैरे, तर आत्ता तेवीस दहाला तेवीस दहा दोन हजार पंचवीसला आमच्या लग्नाला नऊ वर्ष कंप्लीट होत आहेत.
ये ये इधर क्या है? ये रोड
आमच्या लग्नाला नऊ वर्ष कंप्लीट होत आहेत. हे पोर वगैरे सगळे आमच्यात सगळे म्हणजे पुरुष लोक पण सगळे सगळे हळ हळद लावत असतात ना, नंतर जोडीनं पण लावतात, ज्या ज्या ज्यांची लग्न झाल्यात वगैरे, ज्या जोड्या आहेत ते हे सगळे घरातलेच आहेत.
मुझे तो मेरा तो पाई निकल गया.
कारण चुलत भाऊ कोण मामा कोणी असं चुलत भावाच्या बायका वगैरे ते सगळे आहेत ना.
मेरा पाय फंस गया. आणि तो सासू वाढती, आई वाढती, परत वाढती, वाढती.
भरपूर फॅमिली मोठ फॅमिली मोठी असल्यामुळं ना फोटो पण खूप आहेत ना. हा बघा कसा बघतोय, त्याला म्हणजे इतका मोठा आहे त्यामुळे तिकडं बघू की इकडं बघू, पान पडटल्यावर तिकडं बघू की इकडं बघू की काय करू काय सुचत नाहीये ना. तर हे नंतर घरातले मोठे लोक, हे आई आणि वडील आहेत माझे. तर बघा रात्रीच्या म्हणजे आमच्याकडे इतक्या उशिरापर्यंत जवळजवळ वर्धावाच गावात नाही यायला आमच्याकडे दहा दहा साडे दहा अकरा वाजतात आणि तिथून पुढं हळदीचा कार्यक्रम वगैरे होतो, हळदी होतात ही, त्यामुळं
सासू वाढती पाय का वाढती, पप्पा वरदा अकरा वाजले तरी पण माणसं हे करतात
उशीर होतो. उशीर होतो म्हणजे लय वेळ होतो, तीन पण कधी वाजतात, अडीच तीन वाजतात ना हळदी लागायला, कारण सगळ्यांना हळद लावायची असते ना, सगळे हळद लावत असतात, त्यामुळं अडीच तीन वाजतात हळदी लावायला.
तरी तुम्ही पण लाईक करायचं का हो का तुम्ही पण तुम्हाला दाखवायचं, पण तुम्ही नेक्स्ट चॅनलला बघा.
आता माझा भाऊ आहे हा, इतका मोठा झाला, इतका छोटा होता तो, किती मोठा झाला आता तो. सर ना
हळद वाढवती, हळद वाढती,
हे बघा नंतर हळदीनंतर आमच्याकडं ना, हळदीनंतर आमच्याकडे म्हणजे आंघोळ सकाळी उठून आमची एकत्रच आंघोळ असते, म्हणजे असे बाहेर आंघोळ घालतात त्याच्यावर त्याच्यावर तेवढीच ती आंघोळ असते.
तेवढीच आंघोळ पप्पांना कोण आंघोळ घालायची.
आणि किती बारीक दिसतं आणि किती म्हणजे काय बघा काय आता ह्या आठवणी काढल्या की मग, पण तेव्हाचे काही फोटो वगैरे आमच्याकडे नाहीत, कारण इतका मोबाईल पण नव्हता आणि मोबाईल पण नव्हते कोणाकडे, ह्यांच्याकडे पण होता पण तो जरा खराब झालेला होता, त्यामुळं नाहीत फोटो पण इतके काय. आता हे लग्नाचे सुरू होतात, मग लग्ना दिवशी पण आमच्यात सकाळचा वर्धावा असतो. वर्धावा म्हणजे गावात जाऊन पाया पडून आणायचा असतो ना नवरदेवाला. आता कशाला पाया पडून आण आणतात नवरदेवाला काय माहिती, पुढचं आयुष्य सुखा आणि सफलतेनं जावं म्हणून त्याच्यासाठी मला वाटते आणत असतील हा ह्याचा.
वरदावा मम्मी तर पप्पा घोड्यावर बसलेत का?
हो, घोड्यावर बसल्यात पप्पा.
आणि तू?
मी नाही ना बसले. आमच्या आमच्या लग्नात माझ्यासाठी नव्हता ना घोड्यावर, वर्धावा नव्हता ना माझा.
आणि तो पप्पा कोण?
ते
पप्पा मम्मी इथं पप्पा घोड्यावर बसलेत आणि तू?
हम्म मी नाही ना, मी घरीच होते. ते गावातले ते देवदर्शन रात्रीच के रात्रीचं पण असते आणि सकाळचं पण असते. आता हे फोटो नंतर आमचे आमचे नंतर काढलेले.
मम्मी ही कोण आहे ग?
ती आत्या आहे, आत्या आत्या आहे, साधना आत्या आहे ती.
आणि हे
ती पप्पाच आहे, पप्पा पप्पांना ओळखत नाही का सर? हे त्यांचे मित्र आहेत, इकडून आले होते वसईवरनं.
आणि तुझ्यात कुठं नाही दिसत हे
हे सगळे हे गावातलेच. मी कशी असेल ह्याच्यात? मी तर घरी होते ना, मी नव्हतीच तिथं.
का?
का म्हणजे मी नव्हतीच ना तिथं. हे काय मी इथे आहे ना. काय सगळं म्हणजे सगळं इतकं साधं होतं ना, काही मेकअप नव्हता किंवा मेकअपवाली नव्हती किंवा काही नव्हतं. सगळं म्हणजे सगळं असं साधंच काय,
पप्पा कुठं आहेत ह्याच्यात?
पण ते साधंच होतं पण छान वाटत होतं सगळं. आता काय एवढे एवढे मेकअप थापून सगळे ओळखायला पण येत नाहीत आणि सकाळी उठून बघतो तर दुसरीच बाई असल्यासारखी वाटते. इतका मेकअप करतात बायका. आणि आता पण सध्या पण मी काही मेकअप इतका म्हणजे करत नाहीये, काहीच मेकअप नाही करत किंवा काय. आता हे आमचं लग्नाचं म्हणजे हे वरदावा आला वगैरे, हे लग्नाचं डेकोरेशन असं केलं होतं, घरीच केलं होतं, पण हे असं केलं होतं ना, अशामध्ये केलं होतं, साध्या पद्धतीचे एकदम फुलांमध्ये असं. आता ते हे फोटोशूट वगैरे केलेलं तेच मध्ये मध्ये फोटो टाकल्यात. मग लग्नाचं बघा किती कसे वाटतोय आम्ही.
आणि इथं बघा, इथं काहीतरी नाव ठेवलेलं आहे my wedding
सगळे माणसं बसलेले आहेत. My wedding is a special time, special time आहे खरंच. पण हा हा टाइम एकदाच येतो आयुष्यात ना. बघा ना कसं हे माझे मामा आहेत, हे मावशी आहे, तर ते तुळशीला पाणी घालतात ना आमच्याकडे, म्हणजे सगळीकडेच घालत असतील काय माहीत नाही, पण आमच्याकडे तुळशीला पाणी घालतात वगैरे. हे बघा काय लिहिलंय, तुझ्या आणि माझ्या प्रेमाने दोन हृदयाच्या गाठींचे देवाघरचे लेणे हे एकमेकांसाठीचे, तुझ्याचसाठी एक मंगल सोहळा.
छी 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 गाठींची एक मंगळ.
हे सगळे आमचे यांचे चुलत भाऊ वगैरे आहेत, हे इकडं सगळे माणसं दाखवलेत ना.
आणि हे
वरमाला, वरमाला आता हार घालताना, हार घालताना गंमत अशी झाली की आधी ठरलं होतं आमचं,
वरमाला
अगोदर ठरलं होतं असं की उचलून घ्यायचं नाही म्हणून, आणि उचलून घ्यायचं नाही म्हणले ना अचानकच त्यांच्या त्या भावांनी ना त्यांना उचलून घेतलं, अचानक उचलून घेतलं. त्यामुळं मग नंतर मग माझ्या पण चुलत भावाने मला उचलून घेतलं आणि मग हार घातले. सर ना तर कन्यादान आमच्याकडे मामाच कन्यादान म्हणजे मामाच ते धार घालतात. तर जास्त करून असं आपण बघतो ना की बाबा नो आई वडीलच हे करतात, पण ते आमच्याकडं मामा धार घालतात ना.
हिथं नाव काय टाकलंय? हिथं नाव काय टाकलंय? मी काय नाही चूक केली.
आणि खास खास गोष्ट म्हणजे माझ्या हातावरची मेहंदी, माझ्या लग्नातली माझ्या हातावरची मेहंदी मीच काढली होती. बघा कशी आले, आणि उमटली पण छान होती बरं का ती, पण मी स्वतःच काढलेली दोन्ही पण हातावर, मला दोन्ही हातावर मेहंदी काढता येते छान. किती छान वाटतंय कशी, म्हणजे पहिले आपण कसं होतो आणि आता म्हणजे वेळेनुसार काळानुसार आपण बदलत असतो ना, ॲटोमॅटिक बदल होतात माणसामध्ये. नंतर लग्न झाल्यानंतर हे, आणि आमच्यात लग्न झाल्यानंतर ना सुळक्याला जाऊन पाया पडल्याशिवाय, तर आमच्यात ना लग्नानंतर सुळक्याईचं मंदिर आहे आमच्या घराच्या जवळ. तर इकडं आमचा बारका रडतोय आणि हा याला खेळवतोय. तर काय करायला जायचं म्हणलं ना, काय करायला जायचं म्हणलं की हे काय हे असं होतं, एक मांडीवर असते एकाची अशी धम्माल मस्ती गंमत चाललेली असते, मग ह्याला गप करायचा त्याला पण गप करायचा, ही चालायला असते.
आ
म्हणजे एकदम पटकन सगळी गोष्ट व्यवस्थित होतच नाही. हे बघा, हे पण नंतर लग्न झाल्यानंतर हे फोटोशूट केलेलं आहे ना, तेच मध्ये मध्ये त्यांनी फोटो टाकलेत. आमचे पाहुणे वगैरे कोण कोण आलेले हे हे सगळे सगळे फोटो काढलेले आहेत.
केस धरले.
हा बाळका, आमच्या बाळका.
हे आमचा बारका बारक्याला पण बघा, या बारक्याला आता
चला, लग्न घरीच झालेलं आणि लग्न छान झालं होतं, मस्त झालं होतं.
लग्न घरी चाललेलं.
दोन लग्न आमची एकत्र झाली होती. आणि हात काढ ना दादा. छान झालं होतं, मस्त झालं होतं लग्न. हे असं इतकं काही हे नव्हतं, साध्याच पद्धतीनं झालेलं, पण छान झालं होतं. सर ना दादा हात काढ ना. बघा ल इतके फोटो ना, आणि त्या टायमिंगला म्हणजे मस्त भरपूर येत होते ना, त्यामुळं भरपूर लोक यायची वगैरे, त्याच्यामुळं ना मस्त सगळं फोटो विटो मस्त. आणि सगळ्यांच्या प्रत्येकाची इच्छा काय असते प्रत्येकाची की
मुझे निकलने.
प्रत्येकाची इच्छा अशी असते की माझा एक तरी फोटो असला पाहिजे. आता ही असला पाहिजे अशी इच्छा असते ना.
लग्नाला गेलं म्हणलं की फोटो हे काढल्याशिवाय कोणी घरी येतच नाही, हे तुम हे तर तुम्हाला माहिती आहे. आणि फोटो हे काढावेच लागतात, नाहीतर लगेच नुसत्या त्या एका नाहीतर त्या एका फोटोसाठी माहिती आहे का, एका फोटोसाठी रुसत्यात, म्हणजे रुसत्यात रागवत्यात वगैरे. मग झालं लग्न वगैरे झालं, लग्न झाल्यानंतर मग आमच्या घराला लगेच चिटकूनच शेत आहे, त्यामुळं आमचं फोटोशूट बऱ्यापैकी शेतातच केलं होतं आमच्या दोघांचं फोटोशूट. तर बघा हे नंतर जोडीनं म्हणजे जे आमचे सासू सासू सासरे म्हणजे सहा आहेत ना, सहा जण आहेत ना माझ्या माझ्या सासऱ्यांना, सासरे धरून सहा जण भाऊ आहेत, तर त्यांचे फोटो हे हे यांचे आजोबा आहेत आणि ही आजी आहे यांची. तर ही आजीच गेल्या वर्षी आमची वारली ना, आत्ता दिवाळी झाल्यानंतर मग वर्ष श्राद्ध आहे ना त्याचं त्यांचं.
धर धर ना गं.
हां ओ
मम्मी, आजी मला माहित नाही कोण आहे.
ती गेल्या वर्षी आपण नव्हतो का गेलो बघ आजी गाडीवर गेलेलो, तेव्हाच ती आजी वारली ना.
पण कुठे बसली होती तेव्हा?
घरी होती ना आपल्या ह्यांच्या चिक्याच्या घरी होती ना ती,
घरी. चिकीची घरी नव्हती.
होती ना ती आजारी होती ना ती, तर हीच वारली.
हा, म्हणजे चिकेची चिकेची आजी होती, चिकेची आजी होती आहे का नाही?
आणि सर हात काढ ना. त्या बघा सगळे फोटो वगैरे काढून झाले. हे नंतर ते आमचं जळ वगैरे
मम्मी, मला चष्मावाला फोटो दाखव तुझा.
कुठं आहे चष्मावाला फोटो माझा माझा चष्मावाला फोटोच नाही काढला ना.
हा,
हे जळ वगैरे आमच्या तिथं रानातच सगळं आहे व्यवस्थित, त्यामुळं
नाहीतर पप्पांचा चष्मावाला फोटो, पप्पांचा चष्मावाला फोटो पाहिजे.
पप्पांचा पण चष्मावाला नसेलच.
नाही असे.
हेच नंतर आमच्या जावा जाव दीर वगैरे त्यांचे संध्याकाळीचे फोटो आहेत. हे घरी लग्न असल्यामुळं सगळं व्यवस्थित आणि आरामात सगळं झालं ना. आणि आम्ही सकाळ उठून मग सुळक्याला आमच्या तिकडं सुळक्याला पाया पडायला गेलेलो बघा. आणि हा हे एवढं सगळं दिलेलं होतं, म्हणजे इतकं सगळं असं लग्नामध्ये मला सगळ्या वस्तू दिल्या होत्या, सोन्याच्या सुईपासून चांदीच्या पंचबाळापर्यंत सगळ्या वस्तू दिलेल्या होत्या. तर हे इतके काही फोटो म्हणजे फोटो असे साध्या साध्यामध्येच काढलेले आहेत, कारण त्या टायमिंगला इतकं असं हेच झालं नव्हतं काही की बाबा नो. बऱ्याच आमच्या नंतर आमच्यातल्या पाच सहा मुलांची लग्न झाली. आत्ता लास्टचं लग्न आमचं आत्ताचं डिसेंबरमध्ये झालं, कारण बारा जण भाऊ आहेत ना यांना. हे पोरांचं असं चाललेलं असतं, बघायचं तर असतं पण मध्येच काय नाही काय काय नाही काय करायचं असतंय असते गोंधळ.
हे आमचं डिसेंबर मध्ये फोटो काढले.
जेवण पंगत बघा. नंतर आमचं जेवण वगैरे,
जेवण वगैरे एकाच.
जेवणाच्या पंक्तीला अत्तराचा सुवास, अन्नदेवास साक्षी ठेवून भरवला हा प्रेमाचा घास.
रडाय मा पप्पांना दाखवायचा असला फोटो.
झाले आणि झाला हा करिश्मा अल्बम तर असा होता.
मम्मी
तर तर तुम्हाला व्हिडिओ आमचा कसा वाटला किंवा आमचं लग्न, आमच्या लग्नातले फोटो वगैरे, आमच्या लग्नातले फोटो कसे वाटले, अल्बम कसा वाटला तर नक्की कमेंट करून सांगा.
मम्मी ऐ
आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की व्हिडिओला लाईक करा, चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा आणि लाईक करा, ने नक्की लाईक करा, कारण ला एका तुमच्या लाईकनी ना आम्हाला खूप प्रोत्साहन किंवा उत्साह मिळतो व्हिडिओ बनवायला. नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला नक्कीच लवकर बघायला मिळतील. आणि सो काय बोलणार, धन्यवाद. आणि नक्की व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि तुला काय बोलायचं आहे अल्बम बघून? आता अल्बम बघितला तू, काय बोलायचं आहे का तुला?
छान वाटलं आज पण.
छान वाटला का?
हम्म, पण मी कुठे दिसलोच नाही.
आ
मी कुठे दिसलोच नाही तर काय करू? मला मला पण मला पण त्याचं यायचं होतं.
तुला पण यायचं होतं लग्नाला?
हा, हा.
हा हो का?
मी कुठं होतो मग?
तू कुठं होता?
हा.
हा प्रत्येक, तुम्हाला माहिती आहे का, हा प्रत्येक मुलाला पडलेला प्रश्न आहे असतो की बाबा मम्मी पप्पाच्या लग्नात मी कुठं कुठं होतो. तर चला लाईक करा व्हिडिओला, धन्यवाद.